ते आज झाले आहे मुख्यमंत्री प्रत्येक घरामध्ये भावाच्या रूपाने पोहोचले आहेत प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक घरात मुख्यमंत्री भावाच्या रूपाने पोहोचले आहेत प्रत्येक महिलांना त्याचा लाभ घेत आहेत आणि प्रत्येक महिला मुलांचं शिक्षण जे काही त्यांच्या गरज आहेत ते स्वतः भाग होत आहे इतका फायदा झाला आहे की आम्ही आता येतील सुखाचे दिस नको हो समनी उदास। आहे सरकार पाठी तुझा आहे जनकल्याणाचा आहे घास मिळतील आता तुला सुखाचे दोन घास तुझ्या जगण्याला मिळे चालना हो आली आली आली, आली लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माहिला लाडकी बहीण योजना